महेंद्र शेठ थोरवे यांच्या दबावपोटी आणि त्यांच्या सहकार्यानेच कंपनी इथल्या शेतकऱ्यांना दाबू पाहते. आजची पत्रकार परिषद श्री पांडुरंग शिर्के यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेली आहे. खरं तर पळसदरी ग्रामपंचायतीमध्ये कल्पतरू प्रोजेक्ट आला ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ह्या पंचक्रोशीचंच नाव मोठं होणार आहे आणि सगळ्या सुविधा उपलब्ध होतील ह्या अपेक्षेने आम्ही त्याकडे बघत होतो. परंतु दीड वर्षापूर्वी त्यांनी काम सुरू केलं. काम सुरू केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा हे राजकीय हस्तक्षेप यामध्ये आहे, त्यामुळे स्थानिकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि कोणतरी एक अदृश्य शक्ती त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे आमच्या स्थानिक गरीब असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. साधी मागणी आहे ते या शेतकऱ्यांची की बाबा ज्या ठिकाणी आमची शेती आहे तिथे टी एल आर मार्फत रीतसर मोजणी करावी. मोजणीची एक पद्धत असते की आजूबाजूच्या शेतकऱ्यांना नोटीस दिल्याशिवाय मोजणी करता येत नाही. अशी कुठलीही नोटीस आजपर्यंत आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आलेली नाही. त्यामुळे जे करतायत ते ते म्हणजे प्रायव्हेट करतायत का टी एल आर मार्फत करतायत का गुंडगिरीने करतायत ह्याचाच प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. जर तुमची जागा मोजत असाल तर आमची जर शेत शेतकऱ्यांची जमीन तुमच्या बाजूला असेल तर त्याची निश्चितपणे तुम्ही मोजणी करून हद्द निश्चित केली पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही काम सुरू केलं पाहिजे. काम सुरू करण्याला आमचा काहीही प्रोजेक्टला हा विरोध नाही, पण ज्या पद्धतीने कल्पतरू वागते ते चुकीचे आहे. त्यांनी रीतसर मोजणी करावी, संबंधित शेतकऱ्यांना नोटिसा द्याव्या आणि आपलं काम करावं, त्याबद्दल शेतकऱ्यांचं दुमत नाही. त्याच पद्धतीने बाँड्रीवरच्या शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या जात नाही. शिवाय त्यांच्या जी प्रोजेक्ट आहे त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, त्या जमिनी ज्या आहेत त्यांना त्या ठिकाणी नियमानुसार शेती करण्यासाठी रस्ता ठेवणं आवश्यक आवश्यक आहे. कारण हे ह्या ज्या जमिनी आहेत त्या खरेदी केलेल्या नाहीत आमच्या शेतकऱ्यांनी, त्यांची वडिलोपार्जित मिळकती आहेत. त्यामध्ये त्यांना शेतीची अवजारं नेण्यासाठी, जाण्या येण्यासाठी रस्ता ठेवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी कंपनीने साधं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. पण असं न करता दादागिरी करून त्या शेतकऱ्यांची अडवणूक करू पाहतात. शेतकरी असे शेतकरी आहेत त्याला जोडधंदा करणारे आमचे दिनेश नरे आहेत, त्यांची वीटभट्टी तिथे आहे. त्यांना जर ते धंदा त्यांचा ठेवायचा असेल तर त्यासाठी ते गाडी कुठून नेणार, रस्ता कुठून मिळणार? या तीन गावांचं मिळून एक ग्रामदेवतेचं मंदिर त्या ठिकाणी आहे वर्णाई म्हणून, त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता तुम्ही देणार नसाल तर या ठिकाणी उद्रेक होण्यासारखी परिस्थिती होऊ शकते. कारण जर तुम्ही स्थानिकांना त्यांच्या जमिनीची हद्द टी एल आर मार्फत सरकारी सर्वे करून देत नसाल तर निश्चितच त्यांच्यावर अन्याय होणार आहे. तुमच्या प्रोजेक्टमध्ये ज्या छोटे शेतकरी आहेत त्यांची जर जमिनीची लागवड त्यांना करता येत नसेल, तुम्ही कंपाऊंड केल्यामुळे त्यांच्या शेतीमध्ये जाता येत नसेल तर ते ती मोठी अडचण होणार आहे. वास्तविक पाहता या संदर्भात शेतकऱ्यांचा रस्ता अडवला जाऊ नये म्हणून तालुक्याचे प्रमुख जे तहसीलदार असतात त्यांना रितसर नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलेलं आहे की आमच्या जमिनी आहेत तिथे आमची वडिलोपार्जित वहिवाट आहे आणि तिथे रस्ता कंपनी बंद करू पाहते आणि तुम्ही याच्यात हस्तक्षेप करून कंपनीला सूचना कराव्यात. वास्तविक हे तहसीलदारांचंच काम आहे, जिथे कुठे रस्ता बंद होणार असेल तिथे स्वतः चौकशी करून त्याचा पंचनामा करून त्या शेतकऱ्याला रस्ता तयार करून देण्याची जबाबदारी संपूर्णपणे तहसीलदारांची असते. पण तहसीलदार पण राजकीय दबावापोटी काम करतायत असं आपल्याला लक्षात येते. त्यामुळे नऊ तारखेला पत्र दिल्यानंतर आज तागायत शेतकऱ्यांची कुठली मीटिंग घेतली नाही किंवा त्या ठिकाणी कसा रस्ता किंवा कसा मार्ग काढता येईल किंवा कंपनीला त्यांनी पाचारण केलं नाही, केलेलं असेल तर आमच्या अपरोक्ष केलेलं असेल, त्यांचं काय बोलणं झालं हे शेतकऱ्यांना माहिती नाही. तर तहसीलदारांचं काम आहे की जर शेतीवर जाण्यासाठी, बांधावर त्यांच्या जाण्यासाठी जर रस्ता उपलब्ध नसेल, नांगर नेण्यासाठी रस्ता नसेल, तो उपलब्ध करून देण्याची जबाबदारी, कायदेशीर जबाबदारी तहसीलदारांची असते आणि ती करावी म्हणून या सर्व शेतकऱ्यांनी जे अठरा शेतकरी किती चौदा चौदा शेतकरी जे बाधित आहेत त्यांनी तसं पत्र रितसर तहसीलदारांनी दिलेले आहे, त्याची पोच आमच्याकडे पर आहे. पण आज पाऊस पडायची वेळ आली, शेतीची पेरणी करायची वेळ वेळ आली, मशागत करायची वेळ आली, तर अद्यापही या चौदा लोकांना कुठेही तहसीलदारांनी नोटिसा पाठवल्या नाही. त्यांनी काय कारवाई केली त्याच्याबद्दलही आम्हाला काय सांगितलं नाही. मग तहसीलदार नक्की कुणाचं काम करतायत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे शेतकऱ्यांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर प्रशासन फक्त कल्पतरुवाल्यांसाठी आणि इतर धनदांडग्या लोकांसाठी आहे काय, किंवा राजकीय दबाव दबावापोटी ते काम करतात काय? तर बाकी काही असो, जे शेतकऱ्यांचे हक्क आणि अधिकार आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत, हीच आमची रीतसर मागणी आहे. जर शेतकरी त्याच्या शेतात जाऊ शकत नसेल आणि शेती करू शकत नसेल आणि त्याची जर त्यामुळे उपासमार होणार असेल तर त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार हे शा प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाची ही जबाबदारी आहे की अशा ज्या गोष्टी निर्माण होतात ते त्यांनी जाणीवपूर्वक तिथे लक्ष देऊन तिथं त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर उद्या शेतकऱ्यांनी शेती लावली नाही आणि त्यांची उपासमार झाली आणि एखाद्याने आत्महत्या केली तर याला कोण जबाबदार आहे, याचाही तहसीलदार आणि संबंधित यंत्रणेने विचार करणं गरजेचं आहे. शेतकरी गरीब आहेत म्हणून की त्यांनी किती अन्याय सह सहन करायचा हा प्रश्न देखील या या ठिकाणी उपस्थित होतो. शेतकरी जे आहेत शेवटी या सर्व अर्ज दिल्यानंतर सगळा लक्षात आल्यानंतर प्रशासन आपल्याला कुठे दाद देत देत नाही. त्यामुळे आपला पत्रकार मित्र आहात तुम्ही आणि ह्याला कुठेतरी आपण वाचा फोडू शकता म्हणून तुम्हाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. जर शेतकऱ्यांची जर अशीच परिस्थिती जर राहिली तर पुढे जर आणि तहसीलदारांनी सुद्धा यात जर लक्ष दिलं नाही तर इथे प्रचंड उद्रेक होणार आहे, लोकांची मानसिकता बिघडणार आहे. त्याप्रमाणे ते आंदोलन करतील, उपोषण करतील आणि ज्यांना जे शेवटी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे सर्वजण जे आहेत त्यासाठी प्रयत्न करतायत आणि सनदशीर मार्गाने प्रयत्न करतोय. बघा पत्रकार मित्रांनो, आम्ही त्यांना काय सांगतोय, रीतसर तुमच्या जागेची मोजणी करून द्या, आम्हाला आमची हद्द दाखवून द्या, तुम्ही नकळत आमच्या जागेवर येऊ नका आणि गुंडगिरी करून प्रत्येक गावात येऊन तुम्ही गुंडगिरी करत असाल तर इथे कोणीही सहन करणार नाही. हे पाचही गाव एकत्र मिळून शेतकऱ्यांच्या ह्या चौदा शेतकरी जे आहेत त्यांच्या पाठीशी उभी आहेत. तुम्ही किती दादागिरी करा, एक दिवस तुम्ही दादागिरी कराल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला इकडे यायचंच आहे ना, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं आम्हाला आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करायची आहे, आमचे शेतकरी आहेत त्यांना आपण न्याय मिळवून मिळवून द्या. शासकीय स्तरावर ही बातमी पोचली पाहिजे. या ठिकाणी जे अरेरावी केली जाते किंवा कुठला राजकीय दबाव येत असेल तर अशा गोष्टी न होता सामान्य तळागाळाचा शेतकरी आहे त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही देखील प्रयत्न करतोय. तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि कुठेतरी ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा यासाठी आपल्याला पाचारण केलं होतं. आपण आलात आणि या प्रश्नाला आपण वाचा फोडावी अशी या ठिकाणी पळसदरी ग्रामपंचायतीच्या वतीने आपणास विनंती करतो.
तुम्ही वारंवार सांगताय की कंपनीला कोणाला तरी कोणाचा तरी राजकीय दबाव आहे, तर सतत तुमच्या बोलण्यामधून आलंय की याला राजकीय दबाव आहे, याच्यामध्ये राजकीय षडयंत्र आहे. नेमकं कुणाचा राजकीय दबाव आहे, कोण आहे तो?
आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या दबावपोटी आणि त्यांच्या सहकार्यानेच कंपनी इथल्या शेतकऱ्यांना दाबू पाहते असा आमचा आरोप आहे.
अच्छा, इथले स्थानिक जे आमदार आहेत त्यांचा दबाव, त्यांच्या दबावाखाली प्रशासन.
हां, आणि त्यांच्या सहकार्याने कंपनी त्यांच्या सहकार्याने इथल्या स्थानिक शेतकऱ्यांवर दबाव आणून काम करू पाहते. तर आमचं म्हणणं, मागच्या वेळेला पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेत मी स्पष्ट सांगितलं होतं का आमदार हे पूर्ण मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी हस्तक्षेप करावा. कंपनी आणि शेतकरी आणि इतर जी मंडळी आहेत संबंधित त्यांना एकत्रित बसावं बसवावं आणि काहीतरी मध्यम मार्ग काढावा अशी आम्ही जेव्हा दोन महिन्यापूर्वी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली होती, असं त्यांना मी स्वतःही त्यांना फोन केला होता, साहेब यातून काहीतरी मार्ग काढून शेतकऱ्यांचा संघर्ष टाळावा, पण ते दखल घ्यायला तयार नाहीत अशी परिस्थिती दिसते.
अजून एक चारच दिवसापूर्वी मला मनोहर थोरवेंचा फोन आला होता. ते इथे प्रत्यक्षात आले होते. त्यांना मी स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही आणि कंपनी बघून घेऊ, तुम्ही यामध्ये मध्ये पडायचं नाही.
त्यांना मी सांगितलं, जेव्हा कंपनी गव्हर्नमेंट सर्वे करेल तेव्हाच आम्ही क आमच्या शेताला हात लावून देऊ. हे स्पष्टच आहे मनोहर थोरवेंना मी सांगितलं.
अजून एक गोष्ट, ह्या जागेच्या त्यांच्या जागेमध्ये शासकीय काय होतं रे ते जिम म्हणजे
त्यांनी त्या दृष्टीने काय केलं?
व्यायामशाळा.
व्यायामशाळा होती, ती शासनाने ती बांधलेली होती, त्यात व्यायामशाळेचं साहित्य होतं. असं असताना कंपनीने ती कुठल्याही शासनाची परवानगी न घेता, जिल्हाधिकारी सीओची कुठलीही परवानगी न घेता या काही लोकांना हाताशी धरून त्यांनी ती पाडली आणि आम्ही तुम्हाला व्यायामशाळा बांधून देऊ असं सांगितलं. आज तागायत दोन एक दोन महिने झाले असतील त्या गोष्टीला, पण कुठेही त्या गोष्टीची वाच्यता नाही. आणि या मुलं जी आहेत तरुण मुलं, त्यांच्या व्यायामशाळा त्यांच्यासाठी आवश्यक आहे, ती जमीनदोस्त केलेली आहे. म्हणजे किती हुकुमशाही चालते या ठिकाणी हे आपल्याला लक्षात येईल. प्रशासनाने पण याची दखल घेतली पाहिजे. शासनाने त्याच्यावर खर्च केलेला आहे, शासनाची कुठलीही परवानगी न घेता ती व्यायामशाळा पाडण्याचं काम केलेलं आहे आणि पुढे काय करणार आहेत त्याच्याबद्दल कुठलाही सुतोवाच नाही. याच्यासाठी तिथले स्थानिक शेतकरी, गावकरी यांना विश्वासात घेऊन काही गोष्टी कंपनीने करणं आवश्यक आहे. पण कंपनी बाकी सगळ्या शेतकऱ्यांना गृहीत धरून हे काम सुरू करते, तर असं होता कामा नये. शेतकऱ्यांच्यावरचा अन्याय आम्ही कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही. तुम्ही वर्क ऑर्डर देता, कामं करता, त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण शेतकऱ्यांना तरी आमचे त्रास देऊ नका अशी माफक मागणी आहे आमची.
आता.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.